MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मी शब्बीर निलगर. ज्या डॉ.नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणाची पुणेकरांना व संपूर्ण महाराष्ट्राला मागील अकरा वर्षापासून आतुरता होती, त्या प्रकरणामध्ये आज जिल्हा व सत्र न्यायालयाने निकाल जाहीर केलेला आहे. त्याआधी सदर डॉ.नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरण हे वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी पुण्यातील बालगंधर्व ह्या ठिकाणी सकाळी ते फिरण्यासाठी गेले असता त्यावेळेस त्यांची हत्या दोन टू व्हीलरवरती येऊन इस्मांनी गोळ्या झाडून केली होती. त्या प्रकरणात वीरेंद्र तावडे व विक्रम भावे यांना मेहरबान कोर्टाने निर्दोष मुक्तता केली असून त्यामधीलच सचिन अंदुरे व शरद कळसकर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. आता बघण्यासारखे हे आहे की सचिन अंदुरे व शरद कळसकर हे न्यायालयाने दिलेल्या शिक्षेच्या विरुद्ध अपील करतील का? तरी देखील कुठेतरी दोन आरोपींना ह्याच्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा दिल्याने महाराष्ट्राला डॉ.नरेंद्र दाभोळकर यांच्या बाबत न्याय मिळालेला आहे. तरी लोकांचं म्हणणं आहे की डॉ.नरेंद्र दाभोळकर यांची यांची हत्या केली तरी त्यांचे विचार आणि त्यांचा आवाज कोणीही दाबू शकणार नाही.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.